गेली 7 मॅडम या ना वरती, वर ये तुम्हाला
पाळणाघर आमच्या हक्काचं, पाळणाघर आमच्या हक्काचं. माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
आपण हा पाळणा आता घेऊन जातोय आणि आता हा
की कटोरी दूध में बताशा, मुन्ना करे तमाशा.
मुन्ना कुणाला बनवता खारे साहेब?
अमोल साहेबांनी आंदोलन केले, अधिकाऱ्यांनी आश्वासन दिले, तरी अजून पण नाही चालू झाले. अमोल साहेबांनी आंदोलन केले, अधिकाऱ्यांनी आश्वासन दिले, तरी अजून पण नाही चालू झाले.
साहेब आम्हाला 2 दिवसात चालू करतो किंवा निविदा काढतो प्रोसेस, म्हणून आम्हाला लेखी असं उत्तर द्या.
सीवूडकरांना आनंद झाला, सीवूडमध्ये.
मी कॅपो सरांशी बोलतो आणि बाकी.
मी काय म्हणतो साहेब, मी तुम्हाला ऐका ना, आम्ही कुठल्याही प्रकारचं किती दिवस ऐकलं, किती आंदोलन करायची, नाही होऊन जायचा विषय नाही साहेब.
हा, आता होऊन जाईल ना लास्ट स्टेजला.
बघा 7 वर्ष जर पाळणाघर बनतं ते पाळणाघर 54 लाखाचं, पाळणाघर 54 लाखाचं. आपण बघत असाल की म्हणजे पाळणाघराचा विषय म्हणजे पाळणाघर बनवून 7 वर्ष झाली आहेत, म्हणजे 6 ते 7 वर्ष पाळणाघराची इमारत बनवून रेडी आहे. फक्त आपल्या महानगरपालिकेला ते चालू करायला वेळ नाही आहे. जर आपण बघत असाल त्या पाळणाघराला सुरू करून म्हणजे जे पाळणाघराची इमारत 54 लाखाची आहे त्याच्यावरती खर्च 40 लाख रुपये केला आहे, पण अजून म्हणजे ते पाळणाघर सुरू करायला वेळ नाही आहे. आता आम्ही बऱ्याच वेळा याच्यावरती आंदोलनं केली, त्याच्यावरती आम्हाला प्रशासनाने फक्त उत्तर देण्याव्यतिरिक्त ह्याच्यात काय केलेलं नाही आहे. आता आज आम्ही शेवटचं आंदोलन घेऊन आलोय, ह्याच्यामध्ये आज आम्हाला त्यांनी पाळणाघर सुरूच करावं अशी आमची मागणी आहे त्याच्यामध्ये. तर आजही परत त्यांची आम्हाला टोलाटोलीची उत्तरं आहेत. तर आम्ही असं ठरवलं आहे की आता जोपर्यंत आम्हाला ठोस काही उत्तर मिळत नाही याचं, तोपर्यंत आम्ही हलणार नाही इथून.